Solapur च्या वैरागमधील एक मुलगा चक्क घोड्यावरती येतोय. आदेश साळुंखे असं या विद्यार्थ्याचं नाव आहे आणि तो घोड्यावरून रुबाबात येतो आणि रुबाबातच घरी जातो. त्याची ही घोड्यावरची स्वारी सर्वत्र चर्चेचा विषय ठरली आहे आणि आकर्षणाची बाब ठरते.
शाळेत घोडा आणल्याचं त्यांना आजच आमच्या पण लक्षात आलंय. तसं तिकडं वाहनाची काही सोय नसल्यामुळे तुमच्या त्याच्याकडे घोडे बहुतेक त्याचे स्वतःचे आहेत काही की. आदेश साळुंखे हा नववीचा विद्यार्थी आहे. त्यानं आत्ता या आठ दहा दिवसात आमच्याकडं प्रवेश घेतला आहे. एकदम चांगला स्वभाव आहे त्याचा. त्याच्या दाखल्याची मागणी पण आपण करतोय. अभ्यासात पण चांगला आहे तो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.